नमस्कार भैया, काय सांगितले वरीचे?
1,10,000.
1,10,000 का? किती वंदा आहे बरं आता? तिसऱ्यांदा. जनलेली आहे का नाही? जनलेली. खाली काय तिच्या? गोरे आहे का? साधारण दूध किती निघेल बरं? 20-22 लिटर. किती दिवस झाले जणू?
दुसरा दिवस.
2 दिवस झाले का? चिक किती निघाला तिचा साधारण?
12 लिटर.
12 लिटर निघाला का? दुधाला बांधून असेल का? मोबाईल नंबर सांगा ना आपला.
मोबाईल नंबर 9325
हां. 9325 52 12 80.
52 12 80.
आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? आणि दात किती केलेली हिने?
6 दात.
6 दात केलेले आहे का? कोणत्या जातीची आहे बरं? हां, गिर आहे का? मित्रांनो, तुम्ही पाहू शकता गिर आहे. साधारण 20-22 लिटर दूध देईल. 1 लाख रुपये सांगते ते. तर जे कोणाला घ्यायचे असेल तर या भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, किती आणलेले आहे आपण आज? 12 आणलेले आहे का? यांचे काय सांगितले?
3 महिन्याचे तपासून, 3चे तपासून.
अडीच अडीच महिन्याच्या गाभण आहे का? 6-6 लिटर दूध आहे. प्राईस काय सांगितली? सांगायला 35 आहे का? आणि द्यायला 30-30ला का? किती आणलेले आहे टोटल आपण? 12 आणलेले आहे का? तरी काय रेंजमध्ये आहे बरं सगळे?
60 पासून, 30 पासून तर 60 पर्यंत आहे तपासून.
30 पासून 60 पर्यंत आहे का? दुधाला बांधून राहता का? आपला मोबाईल नंबर सांगा ना. 9322863206. वडून दाखवा ना आम्हाला. पाहू शकता मित्रांनो, 4-4 6-6 लिटर दूध आहे खाली. साधारण 30 ते 35 हजार रुपयाच्या दरामध्ये आहे. तर जे कोणाला घ्यायचे असेल तर या बायाच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. हिचे काय सांगितले? सांगायला 70 आहे का? आणि द्यायला?
70,000 रुपये सांगायचे.
आणि द्यायला?
द्यायला देऊ 50-55 पावतो.
50-55, 50-55 पोतर का? दूध किती आहे खाली?
6 जाते, 4 महिने गावे, 12 लिटर दूध आहे.
4 महिन्याची गाभण आहे का?
हा, 12 लिटर दूध आहे.
12 लिटर दूध आहे. दुधाला बांधून आहे का?
दुधाला बांधून आता 10 लिटर तुम्हाला.
10 लिटरला बांधून आहे मित्रांनो. तर जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
आणि हे 15-15 हजार जाऊ द्या.
अहो, व्हिडिओ चालू आहे. नमस्कार भैया.
नमस्कार नमस्कार.
काय सांगितले हिचे? सांगायला 50,000 आहे का? आणि द्यायला?
45 पर्यंत.
45 पर्यंत देऊ शकते. तर दूध किती खाली? हां, 8 लिटर दूध आहे का?
8 लिटर आहे.
आणि दाताला किती आहे?
दाताला 6 दात आहे.
दाताला 6 दाते. गा किती महिन्याची गाभण आहे?
3 महिने तपासून.
3 महिन्याची तपासून. दुधाला बांधून राहणार. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
7517.
7517 46 65 53. तर मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची आहे. तर जे कोणाला घ्यायची या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. नमस्कार भैया, काय सांगितले? आणि पलीकडची जे तिच्या 55,000. दूध किती आहे खाली? हिला 8 लिटर आणि तिला, हिला 8 लिटर आणि तिला, हिला 8 आणि तिला 10 आहे. तर पाहू शकता मित्रांनो, 8-10 लिटरचे आहे. 3-3 4-4 महिन्याच्या तपासून आहे मित्रांनो. तर 55 60 40 पर्यंत बोलता येते. तर जे आपला मोबाईल नंबर सांगा. 9370 32 47 56. तर मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका. नमस्कार. काय सांगितले याचे? 45,000 सांगितले का? काय पार्टी आहे का? दूध किती आहे खाली? 8 लिटर आहे का? दुधाला बांधून आहे का? प्राईस काय सांगितले? प्राईस 45. कमी जास्त नाही होणार का काही? 42पर्यंत होईल. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, 8 लिटर दूध आहे खाली, पाराटी आहे. तर 42पर्यंत फायनल बोलता येते. आपला मोबाईल नंबर सांगा ना. 9011 85 05 27. तर मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. तर पाहू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची 8 लिटर दूध आहे. दुधाला पण बांधून आहे चांगले. 43पर्यंत बोलता येते फायनल.
चॅनल.
शेतकरी boy. नमस्कार भैया, काय सांगितले बरीचे?
नमस्कार. ते सांगायला एकदा आहे.
एकदा आहे का? काही कमी जास्त होईल का?
होईल ना कमी जास्त.
तर किती होईल फायनल?
हा, देऊ पेटी ना लाख रुपयाला देऊ.
फायनल किती होईल? हां, 1 लाखाला होईल का? मोबाईल नंबर सांगा ना आपला.
70 28 70 85 77.
70 28 70 85 77.
85.
किती वंदा आहे? पहिला रुची?
पहिला रोई 4 दात.
पहिला रुई मित्रांनो. दूध किती देईल साधारण?
16-17 लिटर द्यायला पाहिजे पहिले आता.
दुधाला बांधून राहणार का?
दुधाला नाही, अंगाची सडाची बोली राहते.
हां, चालेल चालेल.
दुधाला पळी पावशे.
मित्रांचे कोणाला घ्यायची असेल तर या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. 17-18 लिटर साधारण दूध देईल. 4 दाती वासरी आहे मित्रांनो. 1 लाखापर्यंत फायनल होईल. नमस्कार बाबा, काय सांगितले याचे? 30,000 का? काय पार्टी आहे का? दूध किती आहे खाली? 8 लिटर दूध आहे का? दुधाला बांधून आहे का? मोबाईल नंबर सांगा ना आपला.
मोबाईल नाही का? बरं जाऊ द्या. घोडेगावमध्ये इथं तुमची दावण असते?
दावण आपली खाजगी, मी शेतकरी.
शेतकरी आहे का आपण? तर काय सांगितली हिचे?
30,000 रुपये.
30,000. कमी जास्त होईल का?
होईल ना.
पाहू शकता मित्रांनो, शेतकरी आहे, 30,000 रुपये बोलते ते, 8 लिटर दूध आहे खाली. तर किती आहे आता?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. दात किती केलेले?
कडाच्या राहिलेत कुणी अजून.
पुण्या राहिलेले आहे मित्रांनो. तर पाहू शकता 30,000 रुपये बोलता येते, त्याच्यामध्ये पण कमी जास्त होईल. आणि 8 लिटर दूध आहे खाली. तर जे कोणाला घ्यायचे असेल तर इथं तुम्ही बाजारामध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. शेतकऱ्याचा माल आहे मित्रांनो. नमस्कार काका.
नमस्कार.
काय सांगितली हिचे?
तिथे सांगायला 65,000 रुपये.
सांगायला 65 आहे का आणि द्यायला?
कमी जादा होईल ना.
तरी
55 पर्यंत होईल ते.
55 पर्यंत होईल का?
हा.
गाभण आहे का?
गाभण आहे, 4 महिन्याची, 8 लिटर दूध आहे.
4 महिन्याची गाभण आहे, 8 लिटर दूध आहे मित्रांनो.
दाताला 6 दाते.
6 दाती आहे. किती वंदा आहे आता?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? पाहू शकता मित्रांनो, दुसऱ्यांदा आहे. तर 6 दाती आहे, 8 लिटर दूध आहे, 4 महिन्याची गाभण आहे, दुधाला बांधून राहणार.
बांधून.
मोबाईल नंबर सांगा आपला.
9881 16 44 34.
9881 16 44 34. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हा, भेटेल ना.
कोणते कोणते बाजार करता?
घोडेगाव, लोणी, काष्टी.
घोडेगाव, लोणी, काष्टी. तर मित्रांनो, घोडेगाव, लोणी, काष्टीचे बाजार करता ते. तुम्ही आधीमध्ये फोन जरी केला तरी यांच्याकडं तुम्हाला भेटून जातील. तर जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, काय सांगितले बरं यांचे? 140. 140चा भाव आहे. कमी जास्त होईल का? कमी जास्त होईल का? मग आम्हाला एक आकडा सांगा ना, फायनल. फायनल सांगा ना आता तुम्ही. 31पर्यंत असेल का? मोबाईल नंबर सांगा. 7028698563. किती वंदा आहे बरं साधारण? सगळ्या पहिल्यांदाच आहे का? आणि दुधाला किती राहतील? 16-17. दुधाला बांधून राहशील का? घेतलेलं आहे का? दुधाची गॅरंटी नाही मित्रांनो. 16-17 लिटर साधारण दूध देईल. चालेल मित्रांनो, आपला मोबाईल नंबर सांगा. 7028698563. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल तर या भाईच्या मोबाईल नंबरवरून कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. साधारण 17-18 लिटर दूध देते. तर पहिल्या रुची मित्रांनो, 4 दाती, 6 दाती. चालेल. नमस्कार काका, काय सांगितले हिचे? सांगायला 35 आहे का? आणि द्यायला?
7 लिटर दूध आहे.
7 लिटर दूध आहे.
पर्यंत द्यायची फायनल.
30,000 रुपयेपर्यंत फायनल.
दाताला 6 आहे.
दाताला 6 दाती आहे. किती वंदा आहे आता?
आता पहिलं
आता दुसऱ्यांदा आहे का? म्हणजे किती महिने गाभण आहे का? पार्टी आहे. पाहू शकता मित्रांनो, पार्टी आहे. 30,000 रुपये फायनल बोलता येते. दूध किती आहे खाली?
7 लिटर.
7 लिटर. दुधाला बांधून आहे का? जणून किती दिवस झाले बरं?
जणून तिला 4 महिने झालेले.
4 महिने झालेले आहे मित्रांनो जणून. तर आता भरू शकता तुम्ही. तर 30,000 रुपये बोलते ते. मोबाईल नंबर सांगा आपला.
78 20 88 40 28.
78 20 88 40 28. तर मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल तर यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका,
नमस्कार म्हणा ना.
काय सांगितले?
हिचे सांगायला 45.
सांगायला 45 आहे का? आणि द्यायला 40 पर्यंत द्याशाल. पार्टी आहे का? किती किती महिने आले जणून? जणून किती महिने आले?
म्हणून आता 5 महिने झाले.
5 महिने जणून झाले का? दूध किती आहे खाली?
दूध आता 8-10 लिटर.
8-10 लिटर आहे. दुधाला बांधून राहणार आहे का? फायनल किती होईल बरं? फायनल किती होईल?
फायनल होईल 40च्या.
40च्या आत होईल का? तर मोबाईल नंबर सांगा ना आपला.
96 23
96 23 74 65 55. तर मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. 7-8 लिटर दूध आहे बोलताय मित्रांनो. तर यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो.